दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
समर्थ नेत्रालय हॉस्पिटलचे खासदार सुनीलजी तटकरे यांच्या हस्ते उद्घाटन. मोहपाडा येथे समर्थ नेत्रालय हॉस्पिटलचे नूतनीकरण व विस्तारीकरणाचा खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते भव्य उद्घाटन सोहळा रविवार दिनांक 12 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी व्यासपीठावरून उपस्थितांना सांगितले की, वैद्यकीय सेवा हा व्यवसाय हे ध्येय न ठेवता प्रामाणिक काम करताना प्रत्येक रुग्णाची समर्थ सेवा करणे म्हणजे समर्थ नेत्रालय हॉस्पिटल, असे गौरव उद्गार माजी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष व खासदार सुनील तटकरे यांनी यावेळी काढले. सुप्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर सुहास हळदीपूरकर व डॉक्टर संदीप डोळे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर विशालाक्षी यांची नेत्र तपासणी कारकिर्दी ही 14 वर्षापूर्वी सुरू झाल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी त्यांनी आपल्या आईबाबा यांची कृतज्ञता व्यक्त करताना त्यांच्या नेत्रात आनंदाश्रू तरळले. त्यापुढे बोलताना सांगत होत्या की, आपले हे रुग्ण आंतरराष्ट्रीय दर्जाचे असल्याने व रुग्णांचा विश्वास संपादन केला असल्याने आमचा आत्मविश्वास वाढतो आहे. त्यामुळे परिसरातील नेत्ररुग्णांना इतर ठिकाणी जाण्याची गरज भासू नये याकरिता सुप्रसिद्ध नेत्ररोगतज्ञ डॉक्टर विशालाक्षी व नेत्ररोगतज्ञ डॉक्टर अर्चित शेडबाळे यांच्या मोहपाडा रसायनी येथील सुसज्ज, अत्याधुनिक व आंतरराष्ट्रीय दर्जाचे व सर्व अत्याधुनिक यंत्रसामग्रीने सुसज्ज नेत्र चिकित्सा हॉस्पिटल उभारलेले असून त्यांनी आज रोजी उद्घाटन समारंभ पार पडला. मागील 14 वर्षापासून डॉक्टर विशालाक्षी व डॉक्टर आर्चिस यांनी हजारो नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया केल्या असून आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करण्याची संधी त्यांना मिळालेली आहे, असे नेत्ररोगतज्ञ डॉक्टर विशालाक्षी व नेत्ररोगतज्ञ डॉक्टर अर्चित शेडबाळे यांनी उपस्थितांना सांगितले. यावेळी भाजप नेते सुधीर ठोंबरे, सरपंच उमा मुंडे, संदीप मुंडे, सुरेश पाटील, दीपक कांबळी यांच्यासह पोलीस निरीक्षक संजय बांगर, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने समारंभास उपस्थित होते. Kulaba Prabhat Live साठी रसायनी ब्युरो.